वसमत तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने काँग्रेस नेते, राज्यसभा सदस्य स्वर्गीय राजीव सातव यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी रविवार दिनांक तेरा जून दोन हजार एकवीस रोजी सकाळी अकरा वाजता सर्वपक्षीय श्रद्धांजली सभेचे आयोजन केले होते. व्यंकटेश्वरा मंगल कार्यालयात झालेल्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान डॉक्टर एम आर कॅतमवार यांनी भूषवले. खासदार हेमंत पाटील, आमदार राजूभैया नवघरे, नगराध्यक्ष श्रीनिवास पोराजवार, एन रत्नाकर, ज्येष्ठ नेते डॉक्टर मारोतराव कॅतमवार, अब्दुल हफीज, काँग्रेस तालुका अध्यक्ष शंकरराव कराळे, बाळासाहेब देशमुख, दिवाकर पुंडगे, रविकिरण वाघमारे, जीवन साधना फाउंडेशनचे सुखानंद कदम, संजय सवंडकर यांच्यासह काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी आणि नगरसेविकांनी राजीवजी यांच्या कार्यकर्तृत्वाविषयी माहिती दिली, तसेच भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी नगराध्यक्ष श्रीनिवास पोराजवार, सुनील काळे, राजू चापके, चंद्रकांत बागल, काशीनाथ भोसले, नगरसेवक खालेद शाकीर मोहम्मद अय्यूब, राजाराम खराटे, इंदिराबाई साखरे, सीमा हफीज, बाबूराव दळवी, ॲडव्होकेट ऋषिकेश देशमुख, युवराज औटे, साई कुरुंदकर, त्र्यंबक कदम, बालाजी मोरे, राजू पटाईत यांच्यासह.
मी तर सांगतो की मी अध्यक्ष साहेब राष्ट्रवादीचा कार्यकर्ता, मी राष्ट्रवादीचा, तुमच्या काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये मी तर कधी भेदभाव केला नाही, पण त्या नेत्यामुळं ते ज्यावेळेस आपल्या विभागातील काम असतं त्यावेळेस मलाही कधी मी आमदार आहे असं म्हणून कधी.
त्यांच्यावर जो काळानं घाला घातलेला आहे याचं दुःख त्यांच्या कुटुंबियांना आहेच, काँग्रेस पक्षातल्या त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना आहे, परंतु आपल्या जिल्ह्यातल्या आम जनतेला सुद्धा दुःख आहे. एखादा कार्यकर्ता काम करत असताना त्याच्या
खासदार राजीव सातव साहब की शोक सभा में उपस्थित आज इस सभा के अध्यक्ष, कांग्रेस पक्ष के वरिष्ठ नेता, हमारे वसमत के डॉक्टर एम केतमवार साहब,
बहुत कम लोग इस जैसा पिछड़े रूरल एरिया और जो छोटे मुकाम और छोटे टाउन्स से ऑल इंडिया लेवल के लीडर बनने वाले बहुत कम लीडर्स में उन्होंने एक थे। उनका दिल्ली के मकान में मैं कभी भी गया तो ए आई सी सी प्लीनरी से पहले और बाकी इंपॉर्टेंट मीटिंग से पहले उनके मकान ए आई सी सी का बैक ऑफिस था।
जैसे हम यहाँ बैठे हुए हैं, बहुत ज़्यादा देर हो चुकी है, लेकिन ये हमारा जो प्रेम है, हमारे पास सिर्फ पचास लोगों की परमिशन इस हाल में बैठने की थी।
नहीं तो कोविड नाइन्टीन में जो हमारे सरकार का जो आदेश है, वो हमको उसका पालन करना है। राजीव जी सातव हमारे से हमारे बीच जाने।
होती. हाफिजभाई, तुम्हाला एक किस्सा माहिती का? तुम्ही फार ऍक्टिव्ह त्यावेळेस सिंधुदुर्गमध्ये. एक किस्सा तुम्हाला माहित आहे, तुम्ही विधानसभेचं पहिल्यांदा तिकीट मागितलं होतं. शनिवार बाजारात काँग्रेसचे सर्व ज्यावेळेस ऑब्झर्वर वगैरे आले, ह्या शक्ती प्रदर्शन झालं तुमचं, चांगलं झालं आणि सगळ्यांना असं वाटलं की तुम्हाला तिकीट निश्चित वसमत विधानसभेचं द्यावं. परंतु फक्त एक तांत्रिक अडचण आली होती, तुमचं वय भरलं नव्हतं विधानसभेला तुम्हाला तिकीट देण्यासाठी. परंतु तुम्ही हिंमत हरला नाही. गेल्या तीस पस्तीस पंचवीस तीस वर्षापासून काम काँग्रेसचं निष्ठावंतपणे करत आहात.
ही ओळख त्यांची जास्त होती. मी तर असं म्हणेन की प्रत्येक नेता लोकमत जिंकतो, मते जिंकतो, पण राजीवजी असे होते की लोकांचे मने जिंकायचे, मने मनात मन मन जिंकणारा असा एकमेव नेता म्हणजे राजीवजी सातव होते. दुसरा महत्वाचं माझ्या आठवणीत जे येतं, जसं आता बाळासाहेब देशमुख साहेबांनी सांगितलं किंवा कराळे साहेबांनी सांगितलं किंवा आपले आंध्रामधून आलेले, निजाममधून आलेले रत्नाकरजी यांनी सांगितलं, तरी पण आपल्याला असं वाटतं की राजीवजी आपल्या सोबतच आहे, असा विश्वासच वाटत नाही, असा विश्वासच वाटत नाही की स्वर्गीय राजीवजी आपल्याला सोडून गेलेले आहेत. त्याचं कारण असं आहे की त्यांनी जी नाळ जोडलेली आपल्या कार्यकर्त्याशी, नेत्याशी, ती फार महत्वाची होती की आपल्याला त्यांच्याबद्दल आपुलकी होती. ते गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत व्हाया हिंगोली.
सभेला बोलण्यासाठी मला शब्दही फुटत नाही, कारण आमचा सर्व आत्माच निघून गेला. खरं तर ही सभा फार पूर्वी व्हायला पाहिजे होती, पण आम्ही सगळे कोविडचे पेशंट असल्यामुळं म्हणून हाफिजभाईंनी सांगितलं आपले तालुका अध्यक्ष बरे होतील. त्याच्यानंतर याच्यातले बरेचसे काँग्रेस कार्यकर्ते सुद्धा ॲडमिट होते, सगळे पॉझिटिव्ह होते आणि म्हणून.